नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, शालेय शिक्षण विभागाकडून आज एक परिपत्रक आलेलं आहे. त्या संबंधी व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय आहे, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे परिपत्रक आज आलेलं. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 22 जुलै 2024 रोजी झालेल्या बैठकीमध्ये उपरोक्त उपस्थित विधान परिषद सदस्य यांनी ऐनवेळीचा विषय म्हणून दिनांक 1/11/2005 पूर्वी टप्पा अनुदानावर असलेल्या व दिनांक 1/11/2005 नंतर 100% अनुदानावर असलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात विषय मांडला. सदर विषयी चर्चेदरम्यान विशाल सोळंके, तत्कालीन आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या अध्यक्षतेखाली सम्यक विचार समितीने सादर केलेल्या अहवालातील आर्थिक भाराबाबत सादर करण्यात आलेल्या माहितीस अनुसरून बैठकीस उपस्थित विधान परिषद सदस्यामार्फत आक्षेप घेण्यात आला होता. त्यास अनुसरून दिनांक 1/11/2005 पूर्वी टप्पा अनुदानावर असलेल्या व दिनांक 1/11/2005 नंतर 100% अनुदानावर असलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या बाबतीत आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली सम्यक विचार समितीने सादर केलेल्या आर्थिक भाराबाबत पुन्हा तपासणी करण्याकरता समिती गठीत करण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्याप्रमाणे आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली तपासणी समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, अशा प्रकारे एक समिती स्थापन झालेली आहे. या समितीचे अध्यक्ष आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या आवश्यकतेनुसार इतर सदस्यांना निमंत्रित करता येईल. सदर समितीने पुढील बाबी तपासणी करून अहवाल सादर करावा. सेवानिवृत्त होणारे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सेवानिवृत्तीचा प्रत्यक्ष दिनांक, अशा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या, त्यानुसार सेवानिवृत्तीविषयक लाभ अदा करायचा असल्यास प्रत्यक्षात येणारा खर्च, संपूर्ण खर्चाचा वर्षनिहाय तपशील, सेवानिवृत्तीविषयक प्रत्येक लाभनिहाय खर्चाचा वर्षनिहाय तपशील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. हे आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.